छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील टंचाईग्रस्त गावात ठेकेदारांनी जल जीवन मिशनचे कामं सुरू ठेवत जुन्या साधनांचा वापरकरूनगावातपाणीपुरवठासुरूठेवण्याच्यासूचनामुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिल्या.
वेरूळ सभागृहात या ठिकाणी तालुक्यातील कंत्राटदार, सहाय्यकारी तांत्रिक संस्था वेपकोसस यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी गावनिहाय जल जीवन मिशन कामाचा आढावा घेतला. गावातील सोर्सर्स जिओ टॅग न केलेल्या ठेवीदारांचे देयक अदा केले जाणार नाही. ॲपवर कामाचे व्हिडिओ व फोटो अपलोड करणं बंधनकारक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कामात येणारे अडथळे, समस्या जाणून घेऊन कामाचं स्वरूप पाहून मे व जून 2024 अखेरपर्यंत काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. सदरचे कामे मार्च 2024पर्यंत पूर्ण करायची होती, परंतु मे महिना संपत आला तरी कामे अद्याप पूर्ण होत नाही. याबाबत ठेकेदारांना कडक शब्दात मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सुनावले. अद्याप कामे सुरू न केलेल्या ठेकेदारांना नोटीस देऊन कारवाई करणे, योजनेच्या कामात अडथळा आल्यास पोलीसमध्ये तक्रार करण्याच्या सूचना दिल्या. सुधारित अंदाजपत्रकाचे देयक तत्काळ अदा करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कन्नड तालुक्यात 179 योजना मंजूर आहेत. त्यापैकी 179 योजनांची कामाची मंजुरी देण्यात आली असून त्यांचं काम प्रगतीपथावर आहे. बैठकीला ग्रामीण पाणीपुरवठ्याचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, शाखा अभियंता जाधव, विलास घुगे, AB Chaudhari, संबंधित योजनेचे ठेकेदार देखील यावेळी उपस्थित होते.